पुसदसारख्या तालुक्यातून शिक्षण घेऊन थेट भारतीय अंतराळ संशोधन स्थानी म्हणजेच इस्रोमध्ये शास्त्रज्ञ म्हणून स्थान मिळवले आहेत. यशोगाथा आहे डॉक्टर प्रिया शेजुळे यांची. तिने सिद्ध केले की जिद्द, मेहनत आणि कौटुंबिक पाठिंबा असेल तर कोणतीही गोष्ट शक्य नाहीत. पाहूया तिचा हा प्रेरणादायी प्रवास.
अमरावती जिल्ह्यातील पुसद येथील डॉक्टर प्रिया शेजुळे यांनी एक मोठी उपलब्धी मिळवली आहे. त्यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोमध्ये संशोधन शास्त्रज्ञ म्हणून निवड झाली आहे. एका छोट्या शहरातून येऊन देशाच्या सर्वात प्रतिष्ठित संस्थेमध्ये काम करण्याची संधी मिळवणे हे सोपे नाही, परंतु प्रियाने हे शक्य करून दाखवलेत. प्रियाचा हा प्रवास अनेक संघर्षांनी भरलेला आहे. तिचे शालेय शिक्षण पुसद येथील महात्मा मुंगसाजी विद्यालय आणि राणी लक्ष्मीबाई विद्यालयात झालेत. सुरुवातीपासूनच अभ्यासात हुशार असलेल्या प्रियाने केडी हायस्कूलमधनं 10वीची परीक्षा दिली. तिच्या यशामागे तिच्या आईवडिलांचे आणि भावांचे मोठे योगदान आहे. वडिलांचे छत्र लवकरच हरवले असले तरी त्यांच्या आठवणी आणि संस्कार तिला नेहमीच प्रेरणा देत राहिलेत. आपल्या या यशाचे श्रेय प्रियाने आपल्या कुटुंबाला आणि शिक्षकांना दिले आहे. ती म्हणते की माझ्या प्राथमिक शाळेपासून ते PhD पर्यंतच्या प्रत्येक शिक्षकांनी मला मार्गदर्शन केलेत. त्यांचे आशीर्वाद नसते तर मी इथे पोहोचू शकली नसते. डॉक्टर प्रिया शेजुळे यांची ही कहाणी फक्त वैयक्तिक यशाची नाही, तर ती लाखो तरुणांना प्रेरणा देणारी आहे. तालुक्याच्या शाळेपासून ते इस्रोच्या अत्याधुनिक प्रयोगशाळेपर्यंतचा तिचा प्रवास हे सिद्ध करतो की जर तुमच्याकडे जिद्द असेल तर आकाश ही मर्यादा नाही, फक्त सुरुवात करण्याची गरज आहे.
माझं नाव डॉक्टर प्रिया अशोक शेजुळे आणि मी माझं शालेय शिक्षण हे पुसदमधूनच घेतलेलं आहे. त्यानंतर मी ग्रॅज्युएशन सिव्हिल इंजिनिअरिंगमधून कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथे करून घेतलं. त्यानंतर लगेचच मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं वॉटर रिसोर्सेस इंजिनिअरिंगमधून. ते मी NIT Rourkela या इन्स्टिट्यूटमधून केलं. नंतर मी लगेचच PhDला ॲडमिशन घेतलं आणि ते मी वॉटर रिसोर्सेस इंजिनिअरिंग याच फील्डमध्ये केलं आहे, Indian Institute of Technology IIT Guwahati येथे. मी ऑलमोस्ट 6 वर्ष माझ्या थेसिसवरती काम केलं आहे, ज्याचा विषय हा रेनफॉल फोरकास्टिंग आणि flood management for urban flood modelling असा होता. आणि त्यामध्येच मी माझे 4 रिसर्च पेपर पब्लिश केले आहे आणि इंटरनॅशनल कॉन्फरन्सेससुद्धा अटेंड केले आहेत. तर हे करत असताना मला वेळोवेळी शिक्षकांचं आणि माझे जे पण काही सिनियर्स होते त्यांचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. माझ्या कुटुंबियांचा तर यामध्ये मोठा वाटा आहे, कारण त्यांनी मला शिक्षणासाठी नेहमीच पाठिंबा दिला आहे. आणि असं मला वाटतं की शाळेचं किंवा कॉलेजचं हे जास्त हे न बाळगता ही छोटी शाळा आहे, ही मोठी शाळा आहे, त्यापेक्षा विद्यार्थ्यांनी स्वतःच कष्ट घेऊन, मेहनत घेऊन स्वतःच्या मेहनतीवर पुढे जायला पाहिजे. आणि जर आपण ध्येय ठेवलं तर ते साध्य होतंच, पण त्यासाठी आपल्याला शिस्त आणि कन्सिस्टंट प्रयत्न यांची गरज असते. त्यामुळे सर्वांनी त्याचा विचार करून पुढे गेला तर त्यांना नक्कीच फायदा होईल.
पुसदवासियांसाठी काय संदेश द्याल?
पुसदवासियांनी जे भरभरून माझं कौतुक केलं आहे त्याबद्दल मी त्या सगळ्यांचे आभार मानते आणि इथे असलेल्या सगळ्याच विद्यार्थ्यांना मी सांगेल की मोठी मोठी स्वप्न बघा आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याला तुमच्या प्रयत्नांची जोड द्या. जे पण तुमचे शिक्षक किंवा पालक मार्गदर्शन करत आहेत ते फॉलो करा आणि बस, जर तुम्हाला काही गायडन्स हवं असेल तर आजकाल सगळं काही अवेलेबल आहे. तुम्ही ग्रॅज्युएशन हे तुम्हाला आवडणाऱ्या फील्डमध्ये करू शकता. जर तुम्ही सायन्सेसमध्ये जात असाल तर जे BSc वगैरे करतो आपण ते 3 वर्षातही पूर्ण होते ग्रॅज्युएशन. मेडिकल हे 5 वर्ष लागतं साधारण आणि इंजिनिअरिंगसाठी 4 वर्ष. तर तुम्ही तुमच्या मनाने तुमचं ग्रॅज्युएशन फील्ड निवडू शकता, स्पर्धा परीक्षांची तयारी करू शकता. तर असे खूप सारे ऑप्शन्स आहेत. त्यात शास्त्रज्ञ ही फील्ड थोडीशी लोकांना फॅमिलियर नाही आहे, पण आता मला असं वाटतं की लोकांना ते थोडं अवेअरनेस आलं आहे आणि मी पण असेलच जर कोणाला या बाबतीत गायडन्सची गरज पडली तर. आणि पुसदवासियांचे मी खूप आभार मानते.
तर डॉक्टर प्रिया शेजुळे यांचा हा प्रवास खऱ्या अर्थाने एक दीपस्तंभ आहे. तिच्या या यशाने पुसद शहराचे नाव उंचावले आहेत. आम्ही सिटी न्यूजच्या वतीने तिला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.